नमस्कार, M Production Spiritual चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. उद्या Hanuman जन्मोत्सव आहे, तर आपण पूजेची शुभ वेळ आणि पूजाविधी जाणून घेऊया. hanuman jayanti उद्या 23 एप्रिल 2024 मंगळवार रोजी आहे. Sriram भक्त Hanuman यांचा जन्म चैत्र महिन्यात शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला म्हणजेच रामनवमीच्या 6 दिवसांनी झाला. या प्रसंगाची आठवण म्हणून दरवर्षी चैत्र शुक्ल पौर्णिमेला hanuman jayanti साजरी केली जाते. येथे hanuman jayanti न म्हणता Hanuman जन्मोत्सव म्हणणे अधिक योग्य ठरेल, कारण Bajarangabali हे अमर असल्याचे मानले जाते. हनुमानजी आजही पृथ्वीवर भौतिकरित्या उपस्थित आहेत आणि जिवंत लोकांच्या अवतार दिनाला जयंतीऐवजी जन्मोत्सव म्हणतात. Hanuman जन्मोत्सव जगभरातील Hanuman भक्त मोठ्या थाटामाटात साजरा करतात. या दिवशी मारुती नंदनच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. संकटमोचन हनुमानाची आराधना केल्याने जीवनात कोणतेही भय राहत नाही. कारण माहिती आहे की तुम्हाला, जे प्रचंड पर्वत उचलतात, महासागर पार करतात आणि स्वतः भगवंताचे कार्य पूर्ण करतात, त्यांच्या भक्तांना कसली भीती असणार? हिंदू कॅलेंडरनुसार चैत्र महिन्यातल्या शुक्ल पक्षाची पौर्णिमा 23 एप्रिल 2024 रोजी पहाटे 3:25 सुरू होईल. ही तारीख दुसऱ्या दिवशी 24 एप्रिल 2024 रोजी सकाळी 5:18 वाजता संपेल. 23 एप्रिल रोजी उदय तिथी येत असल्याने 23 एप्रिल रोजी Hanuman जन्मोत्सव साजरा केला जाईल. Hanuman Janmotsav 2024 पूजा मुहूर्त पाहूया. यावर्षी जन्मोत्सव ब्रह्ममुहूर्त आहे. पहाटे 4:20 ते 5:04. अभिजित मुहूर्त आहे सकाळी 11:53 ते दुपारी 12:46. या दिवशी हनुमानाच्या पूजेची वेळ सकाळी 9:03 ते 10:41 आहे. यंदा Hanuman जन्मोत्सवाचे महत्त्व आणखी वाढले आहे, कारण 23 एप्रिलला Hanuman जन्मोत्सव मंगळवारी असून मंगळवार हा बजरंगबलीला समर्पित आहे. अशा स्थितीत या दिवशी पूजा केल्यास म्हटले जाते की दुप्पट फळ मिळते. आपण आता पाहूया Shree hanuman जन्मोत्सवाची पूजा कशी करायची, त्याची पद्धत बघूया.
तर Hanuman जन्मोत्सवाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून बजरंगबलीसमोर व्रत करण्याची प्रतिज्ञा करावी. या दिवशी पिवळा किंवा लाल रंगाचे कपडे घालणे शुभ मानले जाते, पण तुमच्याकडे त्या रंगाचे कपडे नसतील तर तुम्ही दुसऱ्या रंगाचे कपडेसुद्धा परिधान करू शकता. यानंतर चौरंग किंवा पाट घ्यावा, त्यावरती लाल किंवा पिवळ्या रंगाचे कापड घालावे, त्यावरती बजरंगबलींची मूर्ती स्थापित करावी. त्यानंतर बजरंगबलींसमोर तुपाचा दिवा लावावा आणि पाणी शिंपडल्यानंतर कच्चे दूध, दही, तूप, मध आणि साखर मिसळून बजरंगबलीला अभिषेक करावा. म्हणजेच काय तर पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. यानंतर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र, कलव, गंध, पुष्प, अक्षदा, धूप, अगरबत्ती, दिवे, फळे इत्यादी अर्पण करून बजरंगबलींची विधिवत पूजा करावी. श्री बजरंगबलींचा तुम्हाला जो मंत्र किंवा स्तोत्र येत असेल ते तुम्ही म्हणा. यानंतर हनुमानजींची आरती आणि Hanuman चालिसा पाठ करून पूजा पूर्ण करावी आणि हनुमानजींकडून झालेल्या चुकीची क्षमा मागावी, तसेच आशीर्वादासाठी प्रार्थना करावी. या दिवशी Hanuman भक्तांनी Hanuman चालिसा, बजरंग बाण, सुंदरकांड आणि रामायणाचे पठण करावे.